चोपड्याचे आमदार लताताई सोनवणे आणि माजी आमदार चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्या संदर्भात ज्या महिलांच्या खात्यावर 3000 रुपये पडलेले आहेत, आज सुटकार गावामध्ये आलेलो आहे. अध्यक्ष या नात्याने चोपडा तालुक्याचा लाडकी बहीण योजनेचा मी अध्यक्ष आहे आणि त्यांचे 3000 रुपये खात्यावर पडलेले आहेत, त्यामुळे त्यांना आनंद झालेला आहे आणि तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी मी आज सुटकार या गावी आलेलो आहे. या चोपडा तालुक्याच्या आमदार लताताई सोनवणे यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांना वारंवार सांगितलं की मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण योजना सुरू आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्रात का सुरू करण्यात येऊ नये. त्या संदर्भात त्यांनी येळोवेळी मुख्यमंत्र्यांना सांगून ती योजना सुरू करण्यास भाग पाडलं आणि आज या सुटकार गावामध्ये महिलांच्या चेहऱ्यावर जे आनंद दिसतोय ते पाहून असं वाटतंय की भविष्यातसुद्धा या महिला लताताई सोनवणे आणि चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या मागे खंबीरपणे उभे राहतील आणि भविष्यात त्यांना सेवा करण्याची संधी देतील.